हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ, मी कल्याणी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी मोमोज माझ्या पद्धतीने कशी करते ते. तर आत्ता माझं हे चालले, टोमॅटो खूप पिकलेले आहेत, त्यातून चांगले बघून घ्यायचे मला. 4 टोमॅटो घेणार आहे मी आणि 4 टोमॅटो घेऊन गरम पाण्यात नाही का पातेल्यात उकडायला टाकणार आहे, म्हणजे शिजायला टाकणार आहे. त्याच्याबरोबर लाल 5-6 मिरच्या पण टाकणार आहे. तर हे दोन्ही काय टोमॅटो आणि लाल मिरची हे चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहे मी. शिजवून घेतल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. आत्ता इथे घेतलेला आहे मैदा, मी चाळून मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. जेवढं लागणार आहे तेवढंच घेतले आहे मी, की फर्स्ट टाईम करते मी, तर कसं होतंय काय होतंय तुम्हाला दाखवते मी. तर त्यासाठी मळायला गरम पाणी घेतलेलं आहे मी. तर गरम पाण्यात मळलं म्हणजे नाही का व्यवस्थित होतं. तर इथं भाज्या पण कट करून घेतलेल्या आहेत मी. कांदा घेतला आहे, आणखीन टोमॅटो घेतले, गाजर घेतले आणि ढोबळी मिरची पण घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर कोबी पण घेतलेला आहे कट करून. त्याच्या आणखीन छोटे छोटे पीसेस करायच्यात कट. तर हिरवी मिरची पण घेतलेली आहे आणि अद्रक आणि हिरवी मिरची बारीक करून ह्या मिश्रणात मिक्स करणार आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी त्या मिश्रणात किचन किंग मसाला पण टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे चवीसाठी. तर हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे आणि थोड्या वेळ असं सोडून देणार आहे मिक्स करून, की त्याला जेणे की त्याला पाणी सुटू शकतं. तर पाणी त्याचं पिळून काढणार आहे. पिळून काढल्याच्या नंतर हे टोमॅटो शिजवून झालेले होते तोपर्यंत. तर हे टोमॅटोचं कातड काढून घेणार आहे मी. ही लाल मिरची पण शिजवून झालेली आहे. थोडंसं त्यासाठी अद्रक आणि थोडंसं 5-6 लसणाच्या पाकळ्या पण घेतलेल्या आहेत, ते पण मी सोलून घेणार आहे. तर हे आता टोमॅटो मी सगळं त्याच्यावरचं त्याचं टलपरं काढून घेणार आहे. सगळं टोमॅटो सोलून मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहे. तर आत्ता ह्या मिश्रणमधलं मी पाणी सगळं पिळून काढलेलं आहे, जेणे की कणकीतून परत पाणी बाहेर येऊ नये म्हणूनसाठी. तर आत्ता मी लाटायला घेते. तर हे छोट्या छोट्या पुऱ्या मी लाटते आणि त्याच्यानंतर भरून पण घेणार आहे.
तर हे बघू शकता, अशी पातळ अशी पुरी लाटायची आहे. आणि त्यात मी फर्स्ट टाईम करते, त्याच्यामुळं कसं की नवीनच आहे, पहिल्यांदाच ही रेसिपी मी करते. तर ही बघू शकता तुम्ही, आपल्याला भरण्याची आयडिया तर काही बिलकुल नसतेच, पण तरी पण मी प्रयत्न केलेला आहे भरायसाठी. जसं मला जमतंय तसं मी भरून घेणार आहे. तर ही अशी पद्धत बघितली भरण्याची मी, पण मला काय व्यवस्थित ती जमली नाही आहे, म्हणून साठी मी आत्ता मोदक आपण कसं भरतो अशा टाईप भरून घेणार आहे सगळं. तर ही बघा आता काही मोदक कसे भरतात त्या टाईप मी भरून घेतलेलं आहे. तर बरंच मोमोज मी अशाच प्रकारे केलेला आहेत. तर हे बघू शकता आत्ता तुम्ही. तर हे मोमोज मी चाळणीमध्ये उकडायला घातले होते आणि पातेल्यात पाणी घेतलं होतं. पातेलं गरम केलं पाणी आणि त्याच्यावरती ही मोमोजची डिश ठेवली. तर हे मोमोज बघा, हे अशा प्रकारे भरायचं होतं, पण ते मला भरता नाही आलं, व्यवस्थित आकार देता नाही आला त्याला, तर म्हणून असंच केलं मी गोलच. आणि हे बाकीचे पण करून ठेवलेत गोलच. आणि ते आत्ता मी आहे ना, हे बघा किती सुंदर दिसतात बघा. आणि हे पातेल्यात पाणी ठेवलेलं होतं मी, त्याच्यावरती चाळण मांडलेली होती ही. तर कुठं कुकरला लावायचं आणि काय म्हणून साठी मी चाळणीतच उकडायला घातले. त्याला इडलीच्या कुकरमध्येच घालावं लागलं असतं. तर माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.